सातारा जिल्ह्यातील फलटणमध्ये महिला डॉक्टरची आत्महत्या. सातारा जिल्ह्यातील फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली आहे. या घटनेने फलटण उपजिल्हा रुग्णालय आणि संपूर्ण वैद्यकीय क्षेत्रात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर संपदा मुंडे या काही महिन्यांपासून पोलीस आणि आरोग्य विभागातील वादात अडकल्या होत्या. वैद्यकीय तपासणी संदर्भात पोलिसांशी झालेल्या वादानंतर त्यांच्यावर चौकशी सुरू होती. माझ्यावर अन्याय होत आहे, मी आत्महत्या करेन अशी तक्रार त्यांनी यापूर्वी आपल्या वरिष्ठांकडे केली होती. अखेर काल रात्री त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येमागे नेमके काय कारण होते याचा पोलीस तपास करत आहेत. मात्र पोलीस आणि आरोग्य विभागातील वाद तसेच त्यांच्यावर सुरू असलेली चौकशी त्यामुळे त्या मानसिक तणावाखाली असाव्यात अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. एका कर्तव्यदक्ष डॉक्टरने असे टोकाचे पाऊल उचलल्याने अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. या घटनेमुळे आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मानसिक आरोग्याचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आला आहे. कामाचा ताण, प्रशासकीय अडचणी आणि विविध प्रकारच्या दबावामुळे आरोग्य कर्मचारी अनेकदा मोठ्या तणावाखाली काम करत असतात. प्रशासनाने अशा प्रकरणांची गांभीर्याने दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी आणि योग्य कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी ठोस पावले उचलावीत अशी मागणी वैद्यकीय संघटनांकडून केली जात आहे.
माझी पुतणी डॉक्टर संपदा मुंडे हिनं काल अचानक आत्महत्या केली. आम्हाला काही न सांगता तिनं हॉटेलमध्ये जाऊन ड्युटी संपल्यानंतर काही न सांगता, नोटिंग न लिहिता त्या हॉटेलला जाऊन आत्महत्या केली. आणि तिनं मधून मधून असं सांगायचे आम्हाला की मला पोस्टमार्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे, असा त्रास होतो अधिकाऱ्यांचा आणि मला जर तसा त्रास झाला तर मी सुसाईड करीन असं ती सांगायची अधूनमधून आम्हाला.
त्याच्या अगोदर त्यांनी लेखी तक्रार दिली त्यांना.
ते लेखी तक्रार दिली होती DYSP कडे, त्याचा आणखी त्याचा तिला उत्तर आलेलं नाही. ते पोस्टमार्टम करत असताना म्हणजे तिला जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून तिला त्रास व्हायचा आणि रिपोर्ट बदलून द्या असं सांगायचे सारखे, आणि तिला ते सहन होत नव्हतं म्हणून तिनं सुसाईड करण्याचे बाकीच्या लोकांबरोबर पण सांगत होती की मला असा त्रास व्हायला लागला तर सुसाईड करील.
भावना.
बाकी आम्हाला बाकी त्याच्यातलं पुढचं काही माहीत नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.